नमस्कार, मी Gauri Kallawar. आज मी आपल्यासमोर माझी एक कविता सादर करणार आहे. कवितेचे शीर्षक आहे जेव्हा एक दीप लावला जातो. ऐकूया माझी ही कविता. जेव्हा एक दीप लावला जातो तेव्हा आपणच आपल्याला संधी देतो अंधार दूर सारून प्रकाश निवडण्याची. जेव्हा एक दीप लावला जातो तेव्हा तो एक भाबडा प्रयत्न असतो गर्द काळोखातही उजेडाचीच बाजू बघण्याचा. जेव्हा एक दीप लावला जातो तेव्हा आपल्या छोट्याशा कृतीतून आपण उजळतो घडीभरासाठीच आपले जीवन. जेव्हा एक दीप लावला जातो तेव्हा आपण हाक ऐकत असतो दिनदिन दिशा उजळणाऱ्या सवितेची. जेव्हा एक दीप लावला जातो तेव्हा तो स्वच्छ प्रतिमा दाखवतो तुमच्या अंतर्बाह्य अस्तित्वाची. जेव्हा एक दीप लावला जातो तेव्हा आपण निवड करतो प्रदीप होण्याची. कवयित्री Gauri Kallawar. धन्यवाद.